तर मंडळी, ऐकलास काय मी काय म्हणतंय? मी आज तुमका एक जरा आयुर्वेदिक औषध एक दाखवतले. माझी जरा तब्येत बिघडली, कारण मी गेली आठ दिवस बाहेरच्या दौऱ्यावर होते, कोल्हापूरमध्ये होतंय. त्यानंतर जरा बेळगाव कर्नाटक राज्यात गेलेलो आहे. त्यामुळे जरा माझा पाण्यामुळे इकडचा तिकडचा पाणी पिऊन जरा माझी तब्येत बिघडली. खोकलो पण खूप माझो लागलो, आवाज जरा माझो चेंज झालो. त्यामुळे मी तुमका आज मी एक आयुर्वेदिक खोकल्यावरचा मी तुमका औषध दाखवते आज. तर आयुर्वेदिक औषध बनवण्यासाठी लागणारं तुमका आता मी साहित्य दाखवतोय. हळद, आला, मिरी, लवंग. सगळ्यात पहिले मंद गॅसवर छोटो टोप ठेवायचो, त्यात आला आणि मिरी सगळ्यात पहिले भाजून घ्यायची. मंद गॅसवर थोड्या प्रमाणातच भाजून घ्यायची. त्यानंतर मिरी लवंग खलबत्त्यात घ्यायचा. आता त्याची बारीक पूड तयार करून घ्यायची. जास्त पण बारीक करायचा नाही, ही दिसता एवढीच पूड तयार होऊक होई. आता ह्या सगळा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर ह्यात थोडा आला किसायचा. मंडळी, ह्यो जो शॉप असा ना श्री शांतादुर्गा रानमेवा, ह्यो माझ्या चुलत भावाचो असा आणि पाटगावात मौनी महाराजांच्या मठाच्या अलीकडेच बाजारपेठेतच असा. मंडळी, ह्यो मध जो असा ना ह्यो जांभळीचो मध असा. आत्ताच मी त्याच्याकडनं घेऊन इलय. मध ओरिजिनल असा. तुमका जर ह्यो मध होयो असा तर तेचो मी खाली नंबर दिलेलो असय. बाजारपेठेत मौनी महाराजांच्या मठाच्या अलीकडेच ह्यो शॉप असा. तुम्ही पाटगावात मठात ज्यावेळी येतला त्यावेळी तुम्ही ह्याच्या शॉपमध्ये पण तुम्ही मध घेऊ शकतास. आता ह्यो तीन चमचे मध ह्या मिश्रणात घ्यायचो. आता ह्या सगळा मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचा.
तर मंडळी, माझा या आयुर्वेदिक औषध आता तयार झालेला असा. ह्या औषध जो असा ना ह्या दिवसात ना तीन ते चार वेळा खाऊन आपल्या एका दिवसात संपूचा असा. त्याचा कारण म्हणजे आमचो जो पाडगावचो मध असा तेका दोन वर्ष वॉरंटी असा, पण ह्या जो औषध तयार केले ना ह्या औषधात जो मध वापरले त्या मधात मी आल्याचो किस घातलेलो असे, त्यामुळे तो दुसऱ्या दिवशीपर्यंत राहू शकत नाही. त्यामुळे ता एका दिवसात सगळा संपूक होया, नाहीतर ता दुसऱ्या दिवशी खराब होऊन जातला. तर आता ह्या मी एका दिवसात आता ह्या सगळा संपवतले. ह्या ह्या औषध लहान बाळाक पण ना खूप चांगला असा. लहान बाळाक जर खोकलो लागत असा तर लहान बाळाक जरी असा तयार करून तुम्ही दिला तरी चालता. ह्या औषध तुम्ही घरच्या घरी करून बघा असा. आणि तुमका जर ह्यो मध होयो असलो तर तुमका मी खाली नंबर दिलेलो असे, त्यांचा दुकान दाखवलेला असे, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन ह्यो मध खरेदी करा. त्यांका तुम्ही फोन करा, तुमका तो मध ते पाठवून देतले त्या ठिकाणी. तुम्ही ज्या ठिकाणी असशात त्या ठिकाणी तुमका होम डिलिव्हरी देतले मधाची. त्यामुळे तुम्ही त्यांका मध होय असलो तर आजच तुम्ही ऑर्डर करा. चला तर मग मंडळी, माझो ह्यो लॉग जर आवडलो असलो तर सगळ्यांनी माका लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.